नमस्कार सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी व अतिशय दुःखाची सुद्धा बातमी आहे. तर आधी मी तुम्हाला वाईट बातमी देतो, बॅड न्यूज देऊन टाकतो, नंतर तुम्हाला आनंदाची बातमी सांगेल. सर्वप्रथम सर्व लाडक्या बहिणींना नम्र विनंती आहे की सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती सरकारी योजना सा माहिती होतात, सांगितली माहिती सांगितली जाते, जेणेकरून तुम्हाला आणखी पंधराशे पंधराशे रुपये मिळत राहतील व तुम्हाला बसल्या बसल्या मोफत काहीही न करता फुकट तुमच्या खात्यात पैसे येत राहतील. ठीक आहे, चला तर आपण माहिती घेऊयात. मग जास्त वेळ न घेता अपेक्षा करतो तुम्ही सर्वांनी लाईक केलं असेल व्हिडिओला, सर्वांनी लाईक करून टाका आणि तुमच्या व्हॉट्सअपवर जेवढ्या तुमच्या लाडक्या बहिणी असतील, मैत्रिणी असतील, मुली असतील, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून टाका, जेणेकरून त्यांनासुद्धा लाडक्या बहीण योजनेबद्दल आनंदाची बातमी मिळाली पाहिजे. तर सर्वात पहिले बॅड न्यूज सांगतो, म्हणजे दुःखाची बातमी सांगतो तुमच्यासाठी. तर हे बघा, ज्यांचं आता जे जे आहे, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचे पती सरकारी नोकरीवर आहे, जे श्रीमंत आहे, ते सुद्धा योजनेचा लाभ घेत असतील तर ते बेटा बोलणार आहे आता ते, कारण सरकार अशांवरती कारवाई करत आहेत. जे जे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्याची पडताळणी सुरू झालेली आहे, कारण की शासनाच्या तिजोरीवर बोजा पडत आहे. त्यांना म्हणजे हे आहे कोण लेखाचे, म्हणजे यांचं उत्पन्न असल्यावर, सर्व शासकीय नोकरीवर पती असल्यावर सुद्धा हे या योजनेचा लाभ घेत आहे. तर अशा महिलांवर आता कारवाई करण्यास सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे ताबडतोब अशा महिलांची पैसे बंद होऊ शकतात. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांनी अजून ई के वाय सी केली नाही लाडक्या बहिणीची का ग्राहक सेवा केंद्रातून, त्यांचीसुद्धा कारवाई होणार आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई के वाय सी सुरू करून टाका. ठीक आहे, आताही तुम्हाला मी गुड न्यूज बॅड न्यूज दिलेली आहे. आता आनंदाची बातमी अशी आहे की आता देवेंद्रजी फडणवीस यांनी एका भाषणात सांगितलं होतं की आता पंधराशे रुपयाचे ताबडतोबच ते बावीसशे रुपये करणार आहेत, असं त्यांनी म्हटलं होतं त्या ठिकाणी. ठीक आहे, तर लाडकी बहीण योजना ही सुरू राहणार आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका, परंतु ते जे पैसे आहे ते पैसे चांगल्या ठिकाणी वापरा. ठीक आहे, आणि तुमची व जर शेतकरी असाल, बहीण महिला असाल, जर तुम्ही काय म्हणतात आपण त्याला वृद्ध व्यक्ती असाल, तर नक्कीच तुम्ही आपलं चॅनल ओपन करा, तुमच्यासाठी खूप योजना मी टाकलेल्या आहेत. ठीक आहे, आणि अधिक माहितीसाठी एवढ्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहिती तुम्ही वाचू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र. स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. जय जवान, जय किसान.